आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
ज्या संस्थेच्या प्रांगणामध्ये हे विज्ञान प्रदर्शन संपन्न होत आहे ते बहुजन शिक्षण संघ अहमदनगर या संस्थेच्या सह्याद्री विद्यालय संगमनेर या ठिकाणी व त्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष BR Kadam sir, सन्माननीय विश्वस्त सदस्य संघराजे रुपवते सर, त्याबरोबर संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी आदरणीय कोकर साहेब, त्याचबरोबर या विद्यालयाचे जगताप सर, आजच्या पंचायत समितीचे सर्व विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, त्याचबरोबर या प्रदर्शन शाळेमध्ये सन्माननीय आमदार साहेब आमच्या जिल्हा परिषदच्या शिक्षकांचा गुणगौरव करण्यासाठी आणि सावित्रीबाई फुले जयंती उत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित होते. शिक्षणाबद्दल अतिशय तळमळ आणि आपल्या व्यस्त कार्यक्रमातून शाळेसाठी प्राधान्याने निमित्ताने त्यांनी अनेक स्टॉलला अनेक उपकरणांना भेटी दिल्या.
तालुक्यातील विविध विद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या सुप्त कलागुणांना वाव दाखवण्याची संधी, एक व्यासपीठ उपलब्ध झालं. त्या माध्यमातून आपले जे बालमित्र आहेत त्यांच्यामध्ये असलेले वैज्ञानिक विविध प्रयोगशील त्याला आज हे संधी मिळाली, व्यासपीठ मिळालं. या माध्यमातून त्यांची कल्पनाशक्ती, शास्त्रीय दृष्टिकोन अधिक प्रलभ होईल. आपला देश विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भविष्यात जे आता आपण बघत असाल मोबाईल तर सगळे वापरताय, 2G, 3G, 4G, आता आपण 5G व त्याच्या पुढे चाललोय.
विद्यार्थी यामध्ये जे प्रयोग सादर करत आहे त्यामुळं त्यांच्या ज्या काही शिक्षकांच्या माध्यमातून जे त्यांना व्यासपीठ मिळालं आहे ते निश्चितच एक आपल्याला दिशादर्शक आहे. आत्ताच मी काही विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधला. सोलरच्या बाबतीत ज्या पद्धतीने आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये व फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे. आता काही शेतकऱ्यांची मुलं मला भेटले, त्यांनी आज विजेच्या समस्येवर बोलून दाखवलं, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी तो सोलरचा प्रोजेक्ट केला होता तो बघितल्यानंतर निश्चित एक समाधान, आनंद वाटला. शिक्षकांच्या भूमिकेविषयी बोलायचं तर ते फक्त विद्यार्थ्यांना विषय शिकवणारे नसून विद्यार्थ्यांच्या आयुष्याचे मार्गदर्शकही आहेत. विद्यार्थ्यांना विज्ञान, गणित, तंत्रज्ञान शिकवताना त्यांच्या विचारसरणीला दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. माझी शिक्षकांना कळकळीची विनंती आहे की विद्यार्थ्यांना फक्त आपल्याला पुस्तकी ज्ञानापुरतं न ठेवता, जसं आता चिकणीच्या सरांनी एक गणितासंदर्भातला एक नवीन प्रयोग केला आहे, सोप्या पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्यांना कसं त्यांच्यामध्ये जी आवड निर्माण होईल त्यासाठीचा प्रयत्न केला आहे. आपल्याला विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाच्या व्यतिरिक्त सुद्धा काही प्रॅक्टिकली गोष्टीतून पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी जे उपक्रम राबवले जात आहे निश्चितच ते स्वागतार्ह आहेत. पालकांनाही सांगू इच्छितो की मुलांना जी आवड आहे त्याकडे आपला सुद्धा कल राहिला पाहिजे. त्यांना ज्या क्षेत्रात आवड आहे त्यामध्ये त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आपल्याकडून झालं पाहिजे. विद्यार्थीच आज आपलं उद्याचं भविष्य आहे. या भविष्याच्या माध्यमातून यापूर्वी आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपले डॉक्टर अब्दुल कलाम साहेब असतील, सुनीता विल्यम्स असेल, या बऱ्याच शास्त्रज्ञांनी ज्या पद्धतीने पुढे गेलेत, आज आपल्याला सुद्धा आपल्या संगमनेर तालुक्यातील या प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, देश पातळीवरती व्यासपीठ उपलब्ध होत आहे. माझ्या मनातील शब्द संपतील, पण तुमच्याविषयीचा अभिमान आणि कौतुक व्यक्त करण्यासाठी शब्द अपुरे पडतात. शेवटी आयोजकांना पुन्हा एकदा धन्यवाद.